काल 2 जानेवारी 2025ला राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर पहिल्यांदाच कॅबिनेट झाली. त्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांसाठीचा अतिमहत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय कोणता आहे त्याविषयी मुख्यमंत्री devendrafadanvis काय म्हणाले हे एकदा ऐका.
आकारी पड जमिनी हा जो एक आपल्या इकडे जमिनींचा प्रकार आहे, जुन्या काळामध्ये महसूल न भरल्यामुळे जमिनीचा त्या जमिनी सरकारने आपल्या नावाने केलेल्या आहेत किंवा त्याला आकारी पड जमीन म्हणून त्या ठिकाणी त्याचं डेझिग्नेशन केलेलं आहे. त्यामुळे त्या क्लास 2च्या जमिनी झालेल्या आहेत. आजही शेतकरी स्वतःच त्या जमिनी वाहतात. त्या काळात कदाचित दुष्काळ असल्यामुळे 40 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी ते त्याचा शेतसारा भरू शकले नाहीत किंवा महसुली देणी देऊ शकले नाहीत. आता त्या जमिनींची किंमतही वाढली आहे. त्या जमिनी क्लास 1 मध्ये म्हणजे त्यांच्याच नावाने करता येतील याकरता आपण अमेंडमेंट कायदा आणतोय. त्या कायद्याला आज आम्ही मान्यता दिली आहे.
नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता मी तुम्हाला जरा विस्तृत सांगतो. मुळामध्ये हा निर्णय संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी लागू होतो. महाराष्ट्रभरातल्या कानाकोपऱ्यामधल्या कुठं ना कुठं शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या वर्ग 2च्या करण्यात आलेल्या आहेत आणि त्या वर्ग 2चं करण्याचं कारण म्हणजे आकारी पड. आता आकारी पड म्हणजे काय हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. जसं की मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की 40-50 वर्षापूर्वी ह्या ज्या प्रक्रिया केल्यात आणि त्या प्रक्रियेमुळे तेव्हा त्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर म्हणजे नंबर 1चा सातबारा असला तरी त्याच्यावर वर्ग 2 त्या ठिकाणी लागला आणि त्याच्यामुळे अनेक प्रॉब्लेम त्या शेतकऱ्यांना येत होते. तर ती आकारी पड म्हणजे काय की महसूल किंवा शासनाची रक्कम देय असताना ती न दिल्यामुळं तत्कालीन शेतकऱ्यानं, ठीक आहे, जेव्हा आपले बापदाजे असतील तेव्हा त्यांनी न दिल्यामुळं ते थकीत रक्कम वसूल करण्यासाठी त्या जमिनीचा लिलाव करण्यात आला. लिलाव करण्यात असताना ती जमीन जो लिलाव ठरला होता त्या लिलावामध्ये कोणीही त्या ठिकाणी विकत घेतली नाही. मग त्यानंतर ती जमीन शासनाच्या दुय्यम अधिकाऱ्यानं त्या ठिकाणी नाममात्र बोली लावून तिची त्या ठिकाणी बोली लावली आणि 1 रुपया नाममात्र अशी बोली लावण्यात आली आणि मग त्याच्यावर त्या सातबाऱ्यावर आकारी पड असा उल्लेख आला. आणि हे सगळं कोणाच्या अंडर येतंय तर जिल्हाधिकाऱ्यांच्या अंडर येतंय. जिल्हाधिकारी त्यांच्या लेवलवर ही प्रक्रिया पार पाडत असतात. तर मग ती जमीन गेली वर्ग 2 मध्ये, म्हणजेच काय त्या जमिनीचा मालक हा शासन झालं. कशामुळे झालं की त्यावेळेस म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे 40-50 वर्षापूर्वी या प्रक्रिया होत होत्या आणि त्यावेळेस मग त्या संबंधित यंत्रणेनं अशा पद्धतीच्या गोष्टी ह्या केल्या आणि त्याच्यामुळं तेव्हापासनं ह्या जमिनी वर्ग 2 मध्येच राहिल्या. आता त्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळाला आणि तो जो आता कायदा आहे त्या कायद्यामध्ये बदल करण्याची मंजुरी कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. हा महत्वपूर्ण निर्णय आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कागदोपत्री ह्या ज्या जमिनी होत्या त्या जप्ती होत्या, परंतु शेतकरी त्या जमिनी कसतायत. मुख्यमंत्री महोदयांनी काल सांगितलं की कागदोपत्री जप्त जरी असल्या तरी त्या जमिनी सध्या शेतकरीच कसतायत आणि त्याचे मूळ मालक ते शेतकरीच आहेत. फक्त तेव्हाचा महसुली कर किंवा इतर शासकीय रक्कम थकवल्यामुळं तत्कालीन यंत्रणेनं त्यांना आकारी पड अर्थात वर्ग 2 मध्ये टाकलं. तर आपण आता अनेक शेतकऱ्यांची मागणी होती, अनेक वर्षांपासूनची मागणी होती, ती मागणी पूर्ण करत आता ती वर्ग 2चं वर्ग 1 होणार आहे आणि खरे खुरे कागदोपत्री मालक हे आता ती संबंधित शेतकरी होणार आहे. त्यामुळं सरकारचं आभार व्यक्त करतो. बाकी शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.